नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट सुमित अशोक वाघमारे, आपलं मराठी कायदा माहिती या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ॲट्रॉसिटी ॲक्ट कधी आणि कसा लागू होतो. तर ॲट्रॉसिटी ॲक्ट कधी आणि कसा लागू होण्या होतो हे पाहण्या अगोदर आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असणं फार गरजेचं आहे. I P C असो किंवा आत्ताच नुकता दोन हजार तेवीसला कन्वर्ट झालेला बी एन एस म्हणजेच भारतीय न्याय संहिता असो, या दोन्ही कायद्यांमध्ये प्रत्येक गुन्ह्याला वेगवेगळी शिक्षा दिलेली आहे. परंतु ज्यावेळेस ॲट्रॉसिटी ॲक्ट या गुन्ह्यानु या कायद्यानुसार एखादा गुन्हा जर दाखल होत असेल त्यावेळेस एखाद्या आरोपीला यामध्ये जन्मठेप होण्याची देखील शक्यता असते. या कायद्यामध्ये कोणत्याही आरोपीला जामिनावरती सोडता येत नाही. तसेच या कायद्यानुसार गुन्ह्यातील प्रत्येक आरोपीला गुन्हेगार आहे असे गृहीत धरले जाते. बऱ्याच लोकांना असं वाटते की फक्त जातीवाचक बोलले तरच ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होतो, परंतु असे अजिबात नाही. हा खोटा गैरसमज मनातून काढून टाका, कारण की जवळपास एकवीस मुद्द्यांचा विचार करून हा ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करण्यात आलेला आहे. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर देखील अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यावरील अन्याय आणि अत्याचार कमी होत नव्हते किंवा त्यांना ते प्रोटेक्शन मिळत नव्हते. त्यामुळे जवळपास एकवीस मुद्द्यांचा विचार करून या कायद्याचा अंमल या कायद्याला अंमलात आणण्यात आलं. या कायद्यानुसार अनुसूचित जाती व जमाती यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीवर हा गुन्हा दाखल होऊ शकतो. चला तर मग पाहूयात नक्की हे कोणते एकवीस मुद्दे आहेत ज्याच्यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल होऊ शकतो. सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तुमच्या उपयोगाची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. चला तर मग पाहूयात ते एकवीस मुद्दे. अनुसूचित जाती व जमाती म्हणजेच ज्याला आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट असे संबोधतो, त्या कायद्यातील प्रकरण दोन त्यामधील कलम तीन नुसार या तरतुदींचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. त्यातली पहिली तरतूद अशी की कोणताही खाण्यायोग्य नसेल किंवा किळसवाणा पदार्थ पिण्याची किंवा खाण्याची जबरदस्ती करणे. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, मल मूत्र मृत जनावर किंवा कोणताही घृणास्पद पदार्थ घरात किंवा प्रवेशद्वारात टाकणे, राहत्या जागेत किंवा जागेशेजारी अशा व्यक्तीला इजा पोचवणे, तिचा अपमान करणे किंवा तिला त्रास देणे या उद्देशाने विष्ठा, केर कचरा, मृत जनावर किंवा इतर कोणताही घृणास्पद पदार्थ टाकणे, पादत्राणांची माळ घालणे किंवा नग्न किंवा अर्धनग्न धिंड काढणे, जबरदस्तीने कपडे उतरवणे, मुंडन करणे, मिशा काढणे, चेहऱ्यावर किंवा शरीरावर फासणे, मालकी हक्काची जमीन जागा वापरू न देणे किंवा तिच्या जमिनीवरून किंवा जागेतून बेकायदेशीर हुसकावून लावणे किंवा कोणताही जमीन जागा किंवा वन हक्कासहित तिच्या हक्कांचा उपयोग घेत असताना त्यास अडथळा आणणे, शासनाने लोकसेवेसाठी दिलेली कोणतीही सक्तीची नोकरी वगळता वेठबिगार किंवा अन्य सश्रम किंवा निमश्रमिक असे करण्यास भाग पाडणे किंवा त्यासाठी प्रलोभन दाखवणे, विशिष्ट उमेदवाराला किंवा व्यक्तीला मत देण्यासाठी किंवा न देण्यासाठी दबाव आणणे, तसेच नामनिर्देशन दाखल करण्यास किंवा काढून घेण्यास भाग पाडणे, खोटा किंवा दुष्ट तापदायक दावा किंवा केस दाखल करणे, कोणत्याही लोकसेवकास खोटी आणि खोडसाळ माहिती देणे, कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे किंवा अपमानित करण्याकरिता त्रास देणे, कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करणे, महिलांचे विनयभंग करणे, लैंगिक कृती होईल या विषयाचा कोणताही शब्द उच्चारणे, पिण्याचे पाणी घाण दूषित करणे, एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जाण्यासाठी कोणत्याही रूढी परंपरेच्या अधिकारास बंदी किंवा अशा ठिकाणचा उपभोग करण्यास किंवा त्यावर जाण्याकरिता बाधा उत्पन्न करणे, घर, गाव, निवासस्थान सोडण्यास भाग पाडणे, खोटी साक्ष व पुरावा देणे, नुकसान करण्यासाठी आग लावणे करणे किंवा जादूटोणा करण्याचा आरोप लावल्याने शारीरिक दुखापत किंवा मानसिक त्रास देणे, सामाजिक आर्थिक बहिष्कार टाकणे किंवा त्याची धमकी देणे, I P C नुसार दहा वर्षे दंडाची खोटी केस करणे, पुरावा नाहीसा करणे. तर मित्रांनो, हे आहेत एकवीस मुद्दे, ज्या एकवीस मुद्द्यांनुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होतो. अशाही एकवीस मुद्द्यांनुसार अनुसूचित जाती व जमाती या कायद्यानुसार गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. तर अशा नवनवीन कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच या कायद्याची माहिती आपल्या प्रियजनांना होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तुर्तास आपणा सर्वांना धन्यवाद.